नमस्कार शेतकरी मित्रांनो, परत एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. परवा आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जे काही कांद्याची परिस्थिती होती आपण ते दाखवण्याचा प्रयत्न केला आणि काही शेतकऱ्यांचा कमेंट आला की सप्टेंबर ऑक्टोंबरमधल्या कांद्याची परिस्थिती दाखवा. तर आता मी आलेला आहे ऑक्टोंबरमधल्या दुसऱ्या आठवड्यामधल्या कांद्याची, कारण की शेतकरी मित्रांनो दुसऱ्या आठवड्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांची लागवड झाली, कारण पाऊस थांबला होता बऱ्यापैकी, त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी कांद्याची जी लागवड आहे करून घेतली. लागवड आणि परत पेरणीसुद्धाही भरपूर प्रमाणात ऑक्टोंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये केलेली आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ऑक्टोंबरचा जो काही कांदा आहे ते जानेवारी महिन्यामध्ये येऊ शकतो, त्यामुळे म्हणजे जानेवारीचा पहिला आठवडा तर डिसेंबरचा शेवटचा आठवडा, एकंदरीत आवक ही जानेवारीमध्ये जास्त राहू शकते. ठीक आहे, नंतरच्या पिरियडमध्ये जे नवीन कांदा आहे ते कमी प्रमाणात राहू शकतो. ठीक आहे, तर बघा आता आपण आता आला आहे एका प्लॉटवरती. काही भागामध्ये की शेतकरी कंटाळून जे ऑक्टोंबरमध्ये जे काही लागवड आहे ती कमी केलेली आहे, कारण की बियाणे तसे नव्हते त्यांच्याकडे आणि परत रोपवाटिका पण नव्हती, जे होतं उरलं सुरलं काही भागामध्ये त्यांनी लावले, काही जण लावले नाहीत. परंतु एकंदरीत प्लॉट ऑक्टोंबरच्या मध्ये दुसऱ्या आठवड्यापासून जी काही लागवड केलेली आहेत प्लॉट ते चांगले आहेत. ठीक आहे, तर हा एक प्लॉट आहे, आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. ते जवळजवळ एक दोन एकरचा प्लॉट आहे. अशीच परिस्थिती बाकीच्या प्लॉटवरची राहणार आहे. ठीक आहे, हे पाहू शकता हा ऑक्टोंबरचा कांदा आहे, बिनरोगी, म्हणजे ऑक्टोंबरमधल्या कांद्याला जास्तीत जास्त जो काही रोग आहे ते कमी आहे, मर ही कमी आहे. ठीक आहे, हे बघा ही परिस्थिती आहे ऑक्टोबर कांद्याची, चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे. ठीक आहे, हे बघा सुंदर असा प्लॉट आहे आणि ऑक्टोबरमधल्या कांद्याची जी काही आवक आहे ती जानेवारीमध्ये राहू शकते आणि जानेवारीमध्ये जे काही बाजारभाव आहे ते पण स्टेबल राहणार आहे, चांगलं राहणार आहे, कारण की डिसेंबरमध्ये नवीन कांद्याची आवक टोटली कमी असण्या कारणाने जास्तीत जास्त डिमांड राहणार आहे जानेवारी महिन्यामधल्या कांद्याचं पण. ठीक आहे, हे बघा कांदा चांगला आहे, हे बघा सुंदर असा प्लॉट आहे.
तर भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की सप्टेंबर, आता आपण सप्टेंबरमध्ये सप्टेंबरमध्ये काय आहे की सप्टेंबरमध्ये कांद्याची लागवड भरपूर प्रमाणात कमी आहे. कमी म्हणजे नाहीसं म्हटलं तरी चालेल. त्या पिरियडमध्ये कांद्याची लागवड झालेली नाही आहे, कारण की मोठ्या प्रमाणात सर्व भागामध्ये पाऊस होतं, रोपवाटिके गेलेले होते, बियाणे नव्हते वेळेवर आणि वापसा मात्र मुळीच नव्हता. त्यामुळे सप्टेंबर महिन्यामधला जो कांदा आहे ते कमीत कमी प्रमाणात येणार आहे. सप्टेंबरमधला जो कांदा असतो तो डिसेंबर महिन्यामध्ये हार्वेस्टिंगला येतो. त्यामुळे जी काही हा आवक आहे डिसेंबरमध्ये ती मोठ्या प्रमाणात कमी राहणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी सप्टेंबरमध्ये कांदा वाचवला असेल, चांगला कांदा असेल तर त्यांचा दर चांगला राहणार आहे. ठीक आहे, त्यांचा जो काही दर आहे सप्टेंबर डिसेंबरमध्ये चांगला राहणार आहे. हे पाहू शकता, खरंच चांगला कांदा आलेला आहे. ठीक आहे, हे आपला जो कांदा आहे हे डिसेंबरच्या एंडिंग किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये येणार. हा परिस्थिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांची असणार आहे. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्या शेवटच्या आठवड्यात किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये कांद्याची नवीन कांद्याची आवक ही वाढू शकते आणि त्या टायमालाही जो काही दर आहे ते स्टेबल राहणार आहे. ठीक आहे, कारण की न नंतरच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड आहे ती कमी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये कांद्याची परिस्थिती कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचा कांदा कधीपर्यंत काढण्याला येईल हे मात्र नक्की कमेंट करा. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून तुम्हाला असे व्हिडिओ पाहिजे असेल तर आवर्जून मेसेज करा, कमेंट करा. तर मित्रांनो, जाणून घ्यायचं असेल रोजची बाजारभाव हे तर आपलं इंस्टाग्राम I Dila follow नक्की करा. ठीक आहे, तर आपल्या यूट्यूब पेजलाही फॉलो करा. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.